गणपती बाप्पाची मूर्ती घेताना या चुका अजिबात करू नका. हे वास्तू टिप्स लक्षात घेऊनच बाप्पाची मूर्ती घरी आणा. श्रावणाची सांगता होताच भाद्रपद सुरू होतो आणि चाहूल लागते गणेश आगमनाची. गणपती बाप्पाची वाट सर्वजण तेव्हापासून पाहतात जेव्हा ते बाप्पाला निरोप देताना अगदी अंतःकरणापासून म्हणतात, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता ती वेळ आली आहे ज्याची सर्वांनी वर्षभर वाट पाहिली. सर्वांचे लाडके बाप्पा काही दिवसातच येणार आहेत. यावेळी घरी गणपती बाप्पाची मूर्ती घेऊन येताना काही गोष्टीची काळजी घ्यावी असे सांगितले जाते. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती घेतल्यास घरात सुख समृद्धी नांदते असे मानतात. पाहुयात वास्तुनियमांनुसार गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. गणेश चतुर्थी हा भारतातील सर्वात मोठा सण आहे. तो महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हा सण भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीला असतो. या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला अशी मान्यता आहे. लोक आपल्या घरी गणपतीची मूर्ती स्थापित करतात. पण मूर्ती घेताना काही गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. वास्तुशास्त्रानुसार मूर्ती घेतल्यास घरात सुख समृद्धी नांदते असे मानतात. गणेश चतुर्थी सणाला खूप महत्त्व आहे. अनेक ठिकाणी मोठे मंडप उभारले जातात. तसेच गणेश चतुर्थीला भक्त आपल्या घरी गणपतीची मूर्ती आणून तिची स्थापना करतात व दीड दिवसाच्या गणपतीपासून ते दहा दिवसाच्या गणपतीपर्यंत हा उत्सव थाटामाटात साजरा केला जातो. मात्र घरी गणेश मूर्ती स्थापन करण्यासाठी आणताना काही वास्तू नियम लक्षात घेणे महत्त्वाचे मानले जाते. पाहुयात वास्तुनियमांनुसार गणपती बाप्पाची मूर्ती घेताना कोणत्या गोष्टी लक्षात घेणे महत्त्वाचे आहे. घरात बाप्पाची मूर्ती आणताना काय काळजी घ्यावी? जर तुम्ही या गणेश चतुर्थीला गणपतीची मूर्ती घरी आणणार असाल तर वास्तूच्या नियमांनुसार काही गोष्टी लक्षात घ्या. घरात नेहमी मध्यम आकाराची मूर्ती आणावी. ती जास्त मोठी किंवा जास्त लहान नसावी. मध्यम आकाराची मूर्ती घरात आणणे शुभ मानले जाते. मोठ्या आकाराच्या मूर्ती मंडपात ठेवल्या जातात. गणपतीच्या सोंडेची दिशा महत्त्वाची. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घेताना त्यांच्या सोंडेकडे विशेष लक्ष द्यावे. घरात वामवर्ती सोंड असलेली मूर्ती आणणे चांगले मानले जाते. म्हणजे ज्या मूर्तीमध्ये गणपतीची सोंड डाव्या बाजूला वळलेली आहे अशी मूर्ती घ्यावी. ही दिशा यश आणि समृद्धीची मानली जाते. उजव्या बाजूला सोंड असलेली मूर्ती दक्षिणामुखी गणेश पूजायला कडक असते असे म्हणतात. त्यांना प्रसन्न करणेही खूप अवघड असते. त्यामुळे अशा प्रकारच्या मूर्ती सहसा देवळात ठेवल्या जातात.
गणेश चतुर्थीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती मिळतात. काही मूर्तींमध्ये गणपती उभे असतात, काही नाचताना दिसतात, तर काही आराम करत असतात. पण घरात बसलेल्या मुद्रेतील गणपतीची मूर्ती आणणे सर्वात शुभ मानले जाते. असे केल्याने घरात चांगले फळ मिळते, कुटुंबातील सदस्यांना सुख समृद्धी लाभते, तसेच घरात भरभराट येते. गणपतीच्या मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक, उंदीर आवश्यक. गणपतीला मोदक खूप आवडतात आणि मूषक हे त्यांचे वाहन आहे. त्यामुळे गणपती बाप्पाची मूर्ती घेताना मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक आहेत की नाही हे नक्की पहा. अशा प्रकारची मूर्ती घरात असणे खूप शुभ मानले जाते. गणपतीची मूर्ती घेताना रंगावरही लक्ष देणे गरजेचे आहे. वास्तुशास्त्रानुसार पांढऱ्या रंगाची मूर्ती घरात आणणे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते. यासोबतच तुम्ही सिंदुरी रंगाची मूर्तीसुद्धा आणू शकता. त्यामुळे आत्म विकास होतो, घरात सुख, शांती आणि समृद्धी टिकून राहते असे मानले जाते. गणपतीची मूर्ती कधी आणावी? गणपतीची मूर्ती चतुर्थीच्या आधी शुभ मुहूर्तावर घरी आणावी. असे केल्याने शुभ फळ मिळते.